करा. पण हे कसं आहे माहिती आहे का, हा भगीरथाचा रथ आहे. काम प्रचंड मोठं आहे. शहापूर मुरबाड तालुक्यामध्ये विद्याभारतीकरता मी शिक्षकांची प्रशिक्षणं करत हिंडत होतो. संघाचा स्वयंसेवक असल्यामुळे संघ परिवारात कोणी काही सांगितलं तर मी कधी नाही म्हणू शकलो नाही. आणि ते मग असं लक्षात आलं की तानसा, वैतरणा, भातसा, बारवी सगळी धरणं तिकडे आहेत आणि मुंबईपासून सात कॉर्पोरेशन्सना आणि दहा इंडस्ट्रियल इस्टेटना कोट्यावधी लिटर पाणी रोज वर्षोनुवर्षे पिढ्यानपिढ्या तिकडूनच येतं. पण तिथे सहा वर्षाच्या मुलीपासून साठ वर्षाच्या आजीपर्यंत सगळ्यांच्या डोक्यावर हंडे आहेत. मी जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा शहापूरच्या तहसीलदारांकडे मी एक पत्र दिलं होतं. त्यांनी लेखी पत्र म्हणजे प्रिंटआउट प्रिंट काढून दिलेलं आहे. त्यावेळेला एकशे एकोणनव्वद गावी एका तालुक्यात टँकर चालत होते. अशी अवस्था, प्यायला पाणी नाही, त्यामुळे दुबार पीक नाही, अल्पभूधारकांची संख्या जास्त, भूमिहीन शेतकऱ्यांची संख्या जास्त, आदिवासी बहुल असा तो भाग आहे. आणि सरकारचे टंचाईग्रस्त, अतिटंचाईग्रस्त असं सगळं जे आहे त्या सगळ्या डेफिनेशन्स तिकडे लागतात. मग दारिद्र्य आहे, मालन्यूट्रिशन आहे, माता बालकांचं मालन्यूट्रिशन आहे, मुलींचं ड्रॉपआउट आहे, कारण आई वडील पोट भरायला चाळीस किलोमीटरवरती जातात, त्यामुळे धाकट्या भावाला सांभाळायचं काम हिचं, ती शाळेच्या शाळेत जात. अशा अनंत समस्या माझ्या लक्षात आल्या. त्याच्यातून मी कॉर्पोरेट ट्रेनर असल्यामुळे अनेक कॉर्पोरेट मोठे senior vice president H R, corporate civil engineer, corporate finance manager अशा दहा पंधरा लोकांना मी एकत्र केलं आणि आपण हे काम सुरू करू असं ठरवून आम्ही काम सुरू केलं. वॉटर कॉन्झर्वेशनपासून सुरुवात झाली. मग त्याच्यातले सगळे प्रकार, म्हणजे सुरुवातीला पैसेच नव्हते आमच्याकडे, पण तुम्ही काहीतरी करून दाखवल्याशिवाय लोक पैसे मागा मागून देतच नाहीत ना. चमत्कार केल्याशिवाय नमस्कार कोणी करत नाही. मग आम्ही काय केलं, बिल्डरकडनं गोणी घेतल्या. वाघाची वाडी म्हणून अत्यंत दुर्लक्षित असा भाग जो होता तिथल्या सरपंचाबरोबर त्यांच्या गावकऱ्यांबरोबर गप्पा मारल्या आणि त्या लोकांनी तीस दिवसामध्ये अठ्ठावीस वनराई बंधारे बांधले. वनराई बंधारे म्हणजे प्रवाहामधलं तिथलंच सगळा गाळ पोत्यांमध्ये भरायचे, पाती आणि पाणी, आणि काही महिने त्यांना मग भातशेती भातशेतीच्या शिवाय भा भाजीपाला वगैरे करता यायला लागला आणि तो मोठा पराक्रम झाला. आणि कलेक्टरनी सीओपर्यंत ते गेलं, वृत्तपत्रातनं बातम्या आल्या आणि कलेक्टर सीओ भेट द्यायला तिथे आले. त्याच्यात मग त्या लोकांचा सगळ्यांचा उत्साह एवढा वाढला की आज आम्ही तिथे दोन चेकडॅम बांधलेत, एका तलावाचा गाळ उपसा केला आहे आणि किमान शंभर एकर जमीन बारमाही ओलिताखालती आली. तिथली भेंडी आज एक्सपोर्ट होते. ते कुठून अतिटंचाईग्रस्तपासून कुठपर्यंत गेलेलं आहे बघा. तिथे बायकांचे कुणीतरी बाईट्स घेतले, ती बाई म्हणाली मी चाळीस किलोमीटरवरती पोट भरायला जात असे, आज मला माझ्या गावातल्या गावात हे मिळतं, मला मुलांकडे लक्ष देता येतं, घरातल्या म्हाताऱ्या माणसांकडे लक्ष देता येतं. एक लक्षात घ्या, एका समस्येच्या मुळे किती अनंत प्रकारच्या समस्या तयार होतात त्या आपल्याला कधी दिसत नाही.
तेव्हा फक्त डोक्यावरचा हंडा ही मुद्दा नव्हता, तर त्याचे सगळ्याचे दुष्परिणाम अनेक अंगाने होत आहेत. दुबार पीकच नाही, प्यायलाच पाणी नाही, दुबार पीक कुठे नाही येणार. बरं, छोटी शेती ज्यांना असते, अल्पभूधारकांची संख्या जास्त आहे, त्यांना फक्त त्या पावसाळी भात शेतीवर पोट भरतच नाही. मग दुसरे उप जे बाकी शेतीपूरक उद्योग करायचे त्याला पाणी नाही ना, प्यायला पाणी नाही तर काय करणार? म्हणजे गुरं ठेवली तर गुरांना पाणी पाजावं लागेल, मग दुग्ध व्यवसाय नाही, मग अमका व्यवसाय नाही, तमका व्यवसाय नाही. ह्या सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर ह्या वसुंधराचा जन्म झाला. आणि आज मी अभिमानाने सांगू शकतो की नऊ वर्ष होऊन गेली आम्हाला, हे दहावं वर्ष चालू आहे. दोन वर्ष त्यातली पावणे दोन वर्ष कोरोनात गेली, पण आम्ही शंभर कोटी लिटर पाण्याचे साठे भूपृष्ठावरती तयार केले. याच्यामध्ये एक चेकडॅम्स आहेत, तलावांचा काळुस्ता आहे, नद्या ओढ्या नाल्यांचं पुनरुज्जीवन आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग आहे, कृत्रिम तलाव तयार करणं आहे आणि शेत तलाव तयार करणं आहे, शोषक खड्डे घेणं आहे. सगळे मार्ग जेवढे आहेत वॉटर कॉन्झर्वेशनचे सगळे आपण मानतो. आज मला असे काही माणसं चांगली माहिती आहेत की चांगली माणसं आहेत, चांगल्या संस्था आहेत, चांगलं काम करतायत, पण आता मुलुंडचे परांजपे आहेत, ते फेरो सिमेंटच्या टाक्या याच्याशिवाय दुसरं काही करत नाही. आपले इथले तुमचे काय काल नाव घेतलं, रोटेरियन आहेत ते उमेश मुंडले, ते विहिरीमध्ये जेव्हा पाणी लागत नाही ना तेव्हा ते झरे कुठून निघून जातात त्याचा अभ्यास करून खालती भिंत घालून तो झरा अडवून ते पाणी, असं आम्ही स्वतःला मर्यादित नाही करून घेतलं.
उमेश मुंडे.
जिथे जेव्हा जे आवश्यक आणि योग्य ठरेल ते करायचं, not to leave a single stone unturned, या पद्धतीने काम केलं. ग्राउंड वॉटरवरती जसं आम्ही म्हणजे भूपृष्ठावरती जसे एवढे लाटे, हे पंधरा पैसे लिटरमध्ये आम्ही हे केलेलं आहे आणि हा जागतिक रेकॉर्ड आहे, जागतिक रेकॉर्ड I can tell you. आणि हे एकदा पाणी नाही तयार झालं, पुढच्या काही पिढ्यांकरता शंभर कोटी लिटर पाण्याचा साठा तयार झाला आहे, एक वर्षाकरता नाही आहे.
बरोबर.
आणि मग भूगर्भाच्या याच्यावरती पण आम्ही विचार करायला सुरुवात केला. काही हायड्रॉजिओलॉजिस्ट आहेत, ते माझ्याबरोबर चांगलं काम करतात, आमच्याकडनं एकही रुपया कन्सल्टन्सी घेत नाहीत. त्यांचं म्हणणं असं की ग्राउंड वॉटर टेबल हा फार गंभीर विषय आहे. म्हणजे बोरवेलला सबसिडी मिळायला लागली, मग बोरवेलचं स्पर्धा सुरू झाली, इथे लागलं नाही तर तिथे करणार, तिथे लागलं नाही त्या बोरवेलला पैसा मिळतो, तो म्हणतो इथे करा, तिथे करा, तिथे करा. आणि मग ऐंशी फूट, दीडशे फूट, दोनशे फूट, पाचशे फूट, आठशे फूट, आणि वर्षानुवर्ष आम्ही पाणी काढलं, त्याचं रिचार्जिंग कधी केलंच नाही. आणि म्हणून हजारो कोटी लिटर पाणी साठेल एवढे कॅव्हिटीज, त्याला ते फ्रॅक्चर्स असं म्हणतात, फ्रॅक्चर्स आहेत. आणि त्याचा दुष्परिणाम असा आहे की आज आत्ता आम्ही नदीची पाठशाळा म्हणून आम्ही साखरगाव ता ता ह्याला केलं रत्नागिरी जिल्ह्यात, ज्याला राजेंद्र सिंहजी तीन दिवस आमच्याबरोबर होते, डॉक्टर हे होते, कर करंदीकर होते इथले, आणि अशी सगळी माणसं आम्ही एकत्र होतो. तर तिथे आम्हाला काही ग्रामपंचायतीच्या लोकांनी असं सांगितलं, आमच्याकडे जमी विहिरींना जानेवारीपर्यंत गोडं पाणी असतं, पिता येतं, त्यानंतर हार्ड वॉटर नाही येत, तिथे मिठाचं पाणी येतं, खारं पाणी येतं. हार्ड वॉटर समजू शकतं ना, पण खारं पाणी ते पिता येत नाही, शेतीलाही वापरता येत नाही. तेव्हा झालाय काय, ह्या ज्या कॅव्हिटीज तयार झाल्यात, समुद्रामुळे शेकडो टनचा लोड आहे आणि पाणी जागा मिळेल तिथे हॉरिझॉन्टली जातं, हा पाण्याचा धर्म आहे. तर ते खारं पाणी इकडे यायला लागलेलं आहे. म्हणजे ह्या विषयावरती जर आम्ही दुर्लक्ष केलं तर उद्याच्या पिढ्यांना मध्यपूर्वेसारखं खारं पाणी गोडे करण्याचे कोट्यावधीचे प्लांट उभे करावे लागतात. अशी कोकणातल्या सगळ्या ठिकाणची अवस्था आहे. बाकी देशावरती अनेक ठिकाणी जे प्रकल्प केले जातात ते सगळे कोकणात करता येत नाहीत. त्याचं कारण असं असतं की तिथे वीस फूट खणलं तरी माती असते, रॉक नसतो. इथे चार इंचावरतीच रॉक असतो, चार फुटावरती रॉक असतो, आणि त्यामुळे सगळ्या तिकडच्या संकल्पना इथे वापरता येत नाही. इथे कोकण रिजनचा विचार करूनच इथले सगळे प्रकल्प करायला लागतात. या सगळ्याचा अभ्यास करणारी माणसं आमच्याकडे आहेत. मी फक्त जन्मदाता आहे त्याचा, बाकी सगळं काम तर हीच सगळी माणसं करत असतात. मी तीन गोष्टी केल्या. एक तर सगळ्या विषयातले एक्सपर्ट्स आमच्याकडे आहेत. म्हणजे आज आमच्याकडे M Tech I I T आहे, आमच्याकडे डॉक्टरेट इन हे ॲग्रिकल्चर आहे, आमच्याकडे असे सगळे प्रत्येक क्षेत्रातला टॉपमोस्ट अधिकारी माणूस आमच्याकडे आहे. त्यामुळे आम्हाला कन्सल्टन्सीवरती एकही रुपया खर्च करता येत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला लोकल लिडरशिप म्हणतात, तर मी शिक्षकांची प्रशिक्षणं करत हिंडत होतो, त्यातले काही शिक्षक मला मिळाले की जे लोकल लीडर आहेत, ते उत्तम शिक्षक शिक्षिका आहेत. त्यामुळे आठ वर्षापूर्वीच्या दहा वर्षापूर्वीच्या शिक्षक विद्यार्थ्याला बोलावलं तरी विद्यार्थी धावत येतात, असं त्यांचं नाव आहे. तर विराज घरत म्हणून आहे, बी एस सी बेड शिक्षक आहे, आमच्या डायरेक्ट बोर्डवरती आहे. त्यांच्यामुळे आम्हाला काही ज्याला ग्रासरूट ऑर्गनायझेशन म्हणतात, ग्रामीण कार्यकर्ता तयार करणं, हे आम्हाला सोपं गेलं. कारण शेवटी तिथे किती मोठी माणसं असली, सरकार दरबारी किती, तरी शेवटी ग्राउंड लेव्हलला काम करणारी माणसं नसतील ना तर संस्था मोठी नाही होऊ शकत. मग आमची एक सविता पडवळ म्हणून आहे, ती पण शिक्षिका आहे, तिच्याकडनं काही आम्हाला विद्यार्थी मिळाले ज्यांची आम्ही प्रशिक्षणं केली आणि आज संघाचा प्रचारक काम करतो, अशा प्रकारचं ती सगळी मुलं काम करतात. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून फक्त नऊ वर्षामध्ये आम्हाला चाळीसच्या जवळपास पुरस्कार मिळाले. त्याच्यावर चार रोटरी गव्हर्नर आहेत, राज्यपाल आहे, राजेंद्र सिंहजींनी पण माझा सत्कार केलेला आहे. आणि लोकसत्ता जवळजवळ दीडशे दोनशे वेळाला मला वृत्तपत्रीय प्रसिद्धी मिळाली. मुंबई दूरदर्शनने एक तासाची माझी मुलाखत रेकॉर्ड केली. दिल्ली दूरदर्शनने आम्ही एक देशाकरता पथदर्शी प्रकल्प केला, त्याच्यात दिल्ली दूरदर्शनने टीम पाठवली होती, त्यांनी एक पाणीवाले काका म्हणून माझी मुलाखत रेकॉर्ड केलेली. या सगळ्याच्या लिंक्स तुम्हाला पाहिजे असतील तर आमच्या यांच्याकडनं मिळतील. पण एक असाधारण काम उभं राहिला आहे. गेल्या वर्षी आमच्याकडे पस्तीस टक्के ग्रोथ रेट होता. मॅनेजमेंट सायन्समध्ये असलेली माणसं म्हणतील की पस्तीस टक्के ग्रोथ रेट हा फार मोठा ग्रोथ रेट आहे. यंदा आम्ही सत्तर टक्के, साठ ते सत्तर टक्के ग्रोथ रेट अपेक्षित आहे. आम्हाला सी एस आर फंडिंग चांगल्या प्रकारे येतं. महिंद्रा फायनान्सने आम्हाला पहिल्या वर्षी तीस लाख दिले, मग पंचेचाळीस दिले, मग साठ दिले, मग पंच्याहत्तर दिले. यंदा पुन्हा पंच्याहत्तर लाख रुपये आम्हाला दिले त्यांनी. आणि विशेष म्हणजे सलग तीन वर्ष best C S R partner award म्हणून आम्हाला अवॉर्ड दिलं, की ज्याचा आम्हाला सी एस आर करता कॅनव्हासिंगला उपयोग होतो, की महिंद्रासारखी चिकित्सक कंपनी आम्हाला जेव्हा best C S R function partner award म्हणून अवॉर्ड देते. आणखीन एक क्लायमॅक्स सांगतो. एका परदेशी इन्स्टिट्यूशननी इथे एक सर्व्हे केला, म्हणजे एक स्टडी केला की हा जो सी एस आरचा खर्च आहे हा सस्टेनेबल एन्व्हायरमेंटल डेव्हलपमेंटवरती खरंच खर्च होतो का? आणि त्यांनी महिंद्राचा नंबर पहिला लावला. आणि महिंद्राचे लोक असे आहेत की त्यांनी त्या लोकांना असं सांगितलं, आम्ही फक्त फंडिंग केलंय, काम सगळं वसुंधरा संजीवनी मंडळाने केलंय. तर अवॉर्ड विनिंगच्या वेळेला आमच्या डायरेक्टर्सना स्टेजवरती बोलावलं गेलं. मला असं वाटतं एवढा मोठा सन्मान हा फार क्वचित संस्थांच्या वाट्याला येतो. दुसरं काय, मी कॉर्पोरेट ट्रेनर असल्यामुळे आज सिनर्जीचं युग आहे, पण तीनशे वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांनी एकमेका सहाय्य करू अवघे जाऊ सुपंथ हे तीनशे वर्षापूर्वीच सांगितलेलं आहे. आणि म्हणून करता एक सिनर्जीचं मॉडेल वसुंधरा संजीवनी. सगळ्या खात्यांच्या सरकारी अधिकाऱ्यांशी आपला संबंध आहे. ग्रामपंचायत लेव्हलपासून मंत्री लेव्हलपर्यंत सगळ्या राजकीय पुढाऱ्यांशी आपला संबंध आहे. सगळ्या खात्यांच्या सरकारी अधिकाऱ्यांशी, म्हणजे अगदी तलाठी तहसीलदारापासून ते collector, C O, deputy commissioner सगळ्यांशी आपले चांगले संबंध आहेत. नाम फाउंडेशनसारख्या संस्था आपल्याला मदत करतात, जैन फाउंडेशनसारख्या मदत करतात, वृत्तपत्रीय आणखी प्रसिद्धी क्षेत्रात आम्हाला मदत करतो. म्हणून ज्यांच्याकडनं जे मिळेल ते घ्यायचं, वसुंधराचं काम झालं पाहिजे. आणि एक चांगलं यश मिळालेलं आहे. अजून खूप मजल मारायचे, म्हणजे झालं आहे त्याच्याबद्दल समाधान आहे, पण अजून खूप करण्यासारखं आहे ह्याचं भान पण ठेवायला लागतं. कारण नंतर मग काय आहे, तुम्ही सेल्फ सॅटिस्फाईड व्हायला ना की तुमचं काम जातं. खरं आहे ना? हां, तर त्यामुळे अजून खूप मोठं काम होईल. माझी महत्त्वाकांक्षा आहे जी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे, आमच्या सगळ्या डायरेक्टर्सना माहिती आहे. मी असं म्हटलं, राळेगण सिद्धी पाहायला, जिथे मी एकेकाळी अण्णांबरोबर तीन दिवस राहिलेला आहे त्यांच्या देवळात. आत्ता मी अण्णांच्याकडे जाऊन आलो पंधरा दिवस. त्यांनी एक गाव डेव्हलप केलं. आमची संस्था जन्माला आली तेव्हा आमचे सगळे डायरेक्टर्स जे झाले ते म्हणते आपण एखादं गाव घेऊ, मॉडेल करू. म्हटलं तुम्ही इतके सगळे मातब्बर आहात, तिथे एकटे अण्णा हजारे होते, तुम्ही पंधरा जण आहात, तुम्ही एक बघता बघता ते तर सोनं करून टाकाल आणि मग तुमचा अण्णा हजारे होईल आणि तुमची राळेगण सिद्धी होईल. ते म्हणाले म्हणजे काय? तर म्हटलं राळेगण सिद्धीला जर परदेशातनं सुद्धा लोक व्हिजिट करायला आले, इतकं चांगलं मॉडेल होतं, त्याचा रिप्लिका महाराष्ट्रात का झाला आणि दुसरा अण्णा हजारे का जन्माला आला नाही?
त्यामुळे दुसरे अण्णा हजारे जन्माला घालणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. माझं स्वप्न असं आहे, पुढच्या दोन वर्षानंतर, दोन वर्ष बरं का, म्हणजे आमची आता शताब्दी सुरू होईल, दशक पूर्ण होईल, दोन वर्षानंतर आमचं तपपूर्ती होणार आहे. ते तपपूर्ती होईपर्यंत मी नक्की काम करणार. आणि त्या तपपूर्तीच्या वेळेला परदेशातनं मुरबाड शहापूर तालुका जो दुर्लक्षित आहे, दुर्लक्ष टंचाईग्रस्त आहे ना, तो बघायला परदेशातनं लोक आली पाहिजेत, अशी महत्त्वाकांक्षा आहे.